पकडल्यानंतर खूप जास्त बाईट करणारा. इंग्लिश नाव चेकर्ड किलबॅक. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे परत सरस्वती गावामध्ये हर्षल दुधमोगरे यांच्या घरी. दहा पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या कोठ्यावर आपण एक धामण पकडली होती, ती तिथेच सोडून दिली होती. कुठे गेलाय साप?
या कोपऱ्यावर इथं कोपऱ्यात
कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात लय चपळ आहे बरं.
वर आहे का?
वर खाली असं लोंबी
तोंड खाली काढलेलं आहे साहेब त्यांना.
आधी वर होता का?
येत येत होता, खालीच होता तो.
नाही, खालीच आहे. नाही नाही.
आहे दिवड आहे हो,
हा
आहे का?
आहे बिनविषारी साप आहे. इथं हे काढावं लागेल हे थोडं आपल्याला.
हो,
बरोबर काढून मग. हा दीपो जायचं पोलीस.
बाहेर जाऊ दे,
हे काढू का?
जाऊ दे, जाऊ दे बाहेर.
साप तर दिसला इथे, बिनविषारी साप आहे, दिवड, चेकर्ड किलबॅक.
हा ये थांब,
कुठून मध्ये गेला? इकडून मध्ये आला का?
हा
ते जाऊ दे.
जाऊ जाऊ जाऊ, अरे जाऊ दे तू. ते बी फिकीर नाही, जाऊ जाऊ.
पसारा बराच पडलाय खाली याच्या.
तू थांब तिथं. तुम्हाला मन पाहिजे साहेब एकदा खालून. थांबा, मी सांगतो कुठे
नाही दिसला साप, दिसला मला.
दिसला का?
हो, बघू शकता मित्रांनो, इथे एक चेकर्ड किलबॅक आहे, मध्ये सरकतोय.
हा तू थांब.
कपडा दे बरं, कपडा दे.
बॅटरी ठेवतो भरले हो, लाईन गेली हो.
अरे आला इकडून आला.
ए, भरली कुठं भरली? भरली.
लय चापळ आहे बरं. बॅटिंग उड्या.
उड्या मारतो बघू काम दे.
आधी बारकी बॅटरी पाहिजे छोटी
फोकस लंब पाहिजे.
हॅलो,
झाडू बेटा किती पाच पलंग खाली द्या.
कचरा कचरा
कचरा जरा पुड्यान पुड्यान.
लय चपळ आहे ते. आता तुम्ही कुठे चालल्या?
आहे का सर तिथं?
तिथून त्याच्या हातातून सटकला तर आपण काय करणार रे? छोटू अलीकडे येईन बरं, ध्यान राहू दे म्हणा. लय चपळ येते सरक.
धरला धरला ते धरला.
धरला का?
काय धरला
चपळ आहे बरं अशोक.
सरका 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 सरका.
तारा भाई.
अरे तुम्ही धरणार आहेत ना ते, जास्त करता ना करा बा.
हे पाहू का?
चावतो खूप जास्त हा साप.
हा का?
बारीक आहे पण लय चपळ आहे छोटू.
धरा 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 धरा.
आहे चेकर्ड किलबॅक, बिनविषारी साप, पण खूप जास्त बाईट करतो, त्यामुळं रेडकॅच करावं लागलं.
मग थांबाले बाबा यायची हा.
नंबर घ्यायचा
पाय पाय पाय
काय काय नाही, आज खुल्लं हे अजून.
चालू रे किती चालू रे पाय.
झाली का?
उभे करा तुम्ही.
बाकी
अरे उभे करा ना.
हातात पकडू लागलं माझ्या.
ते उभे करा ना, भ्यागावून लागले तुम्ही धरा ते काय हे उभे करा.
ते आज खाली सरकली रामेश्वराला तिकडे तिकडे तुम्ही
ए बापरे.
होतो बरं, नंबर घेतला साहेब आपण.
हम्म हो ना.
झाला मित्रांनो सक्सेसफुल रेस्क्यू.
काय बा- बाहेर गिट केली कसं?
या इकडे. हे आहेत हर्षल दुधमोगरे, ज्यांच्या घरात आता याला पकडलाय आपण.
हा,
कुठून येताना दिसलोय?
हा, इथं होत सर, या कोपऱ्यात होत सर.
इथंच.
नाही, आजूबाजूला कुठं घाण आहे का सगळी? पाणी वगैरे काही पडलेलं आहे?
नाही नाही नाही, पाणी पलीकडून आहे, पलीकडून पाणी.
हा आहे.
मला हा नॉर्मली असा घरात घुसत नाही साप,
हा ना, हा न- नाली नाला सर तो.
पण त्या नालीतच राहणारा साप आहे.
हो.
दिवड दिवड वेरुळा दिवड दिवड
जात कोणी साहेब याची?
दिवड नाही, बिनविषारी.
विषारी असतो का?
नाही नाही, बगर वीस आहे.
पण लय चपळ आहे ना तो.
हो.
हम्म, चावतो खूप जास्त, चावतो खूप जास्त म्हणलं पकडल्यावर,
हा,
असो का?
असा चावत नसतो साप.
पकडतच नव्हतं की नाही?
ठीक आहे, झाला सक्सेसफुल रेस्क्यू.
तुमचा नंबर देऊन टाका एकदा साहेब, तुमचा नंबर द्या एकदा.
सोडून द्या लवकर जाऊन. Thank you. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पन्नास साठ दहा. आत्ताचा रेस्क्यू केलेला चेकर्ड किलबॅक दिवड साप, त्याला सोडून देण्यासाठी आलेलो आहोत. बघू शकता या सापाला शेवाळी कलरचा आणि अंगावर ब्लॅक कलरची डिझाईन असते. बिनविषारी साप. दुसरं मराठी नाव वेरुळा पण आहे. उड्या मारत पळणारा साप, पकडल्यानंतर खूप जास्त बाईट करणारा. इंग्लिश नाव चेकर्ड किलबॅक, मराठी नाव दिवड. अजून एक मराठी नाव आहे जे आहे वेरुळा. बघू शकता कसा उड्या मारत पळतोय दिवड साप. दिलाय मित्रांनो सोडून याला याच्या नैसर्गिक अधिवासात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.